I T दिंडीचा प्रवास हा मागच्या वर्षी पुणे सासवड म्हणजे तिथे मी चाललो होतो तिथून सुरू झाला. आणि तेव्हा बघितलं की I T दिंडीचे जे कोऑर्डिनेटर्स आहेत म्हणजे इतकं म्हणजे अचूक नियोजन, म्हणजे वारीसारख्या ठिकाणी जिथं लाखो माऊली वारीमध्ये चालतात त्या ठिकाणी असं नियोजन करणं हे खूप खूप म्हणजे कठीण आहे आणि ते अतिशय म्हणजे व्यवस्थित करत होते. तर त्यानंतर माझ्या मनात एक इच्छा होती की आपण पण ह्या कार्यामध्ये कुठेतरी आपला हातभार लागावा. पण आता माझं एकच वर्ष झालं होतं, मग होऊ शकतं नाही शकतं खूप प्रश्न होते, म्हणून मी स्वतःहून काही विचारलं नाही. म्हणतात ना विठू माऊली म्हणजे करता करविता तो आहे, तर जेव्हा तुमच्या भक्तांच्या मनामध्ये इच्छा असतात तो पूर्ण करून घेतो. तर मला सचिन माऊलींचा फोन आला की माऊली असं असं आहे, एक टप्प्याचं नियोजन आपण करू शकता का? मी हो म्हटलो. जशी माझी इच्छा पूर्ण झाली मग ह्या कार्यामध्ये सामील झालो आणि मग तेव्हा डोक्यात होतं की हा टप्पा आपल्याला करायचा आहे. मग त्यानंतर सुरू झालं की आमच्या मीटिंग्स, मनोज माऊली एकदम शिस्तीमध्ये सगळ्या मीटिंग हे करत होते, सगळं नियोजन होत होतं. आम्ही सर्वेसाठी पंढरपूरला गेलो, तिथून आलो. म्हणजे तोपर्यंत वाटत होतं आपल्याला सर्व येतं, पण हे सर्व माऊली होते. म्हणजे सर्वात मोठी गोष्ट यांच्याकडून शिकण्यात मिळाली की एकदम ग्राउंड टू अर्थ आहे. सगळे खूप मोठे मोठे आहेत पण त्यांच्या हुद्द्यावरती, पण सगळ्यांकडून म्हणजे त्यांचा साधेपणा आणि खूप गोष्टी शिकण्यास मिळाल्या. मग असंच त्यानंतर एक होतं की माझी मिसेस म्हणजे पुणे सासवडसाठी ते जाणार होते आणि मी घरी थांबणार होतो माझ्या मुलीबरोबर. पण जसे जसे कोऑर्ड जसे जसे माऊलींचे रजिस्ट्रेशन्स वाढायला लागले, कुठेतरी मला वाटायला लागलं की ह्या टप्प्यासाठी कोऑर्डिनेटरची गरज लागेल, तर मग त्याला रजिस्टर केलं. आणि मग मुलीची सोय म्हणजे माझी पाच वर्षाची मुलगी आहे, आहे ती, तर प्रिशाची सोय जवळजवळ चार पाच ठिकाणी झाली होती मित्रांकडे, नातेवाईकांकडे. पण जायच्या दिवशी म्हणजे वारीच्या दिवशी दोन जुलैपर्यंत तिला विचारत होतो की प्रिशा तू थांब, पण पण तिने ऐकलं नाही. मग नंतर म्हटलं माझा म्हणजे मी माझ्या वयाच्या पस्तीसाव्या वर्षी पहिल्यांदा वारीत चाललो, ती पाच वर्षाची असताना तिचं ते नशीब आहे, ते मी का नाही म्हणावं. मग आम्ही तिला घेऊन पुणे सासवड वारी केली. म्हणजे एक होतं काही ती चालली, काही कडेवर घेतलं, काही माऊलींचा रथ, काही टेम्पोमध्ये, पण पूर्ण झालं. मग परत प्रवास सुरू झाला आणि रात्री एक साधारणतः एक ती बसमध्ये ती झोपली. म्हणजे रात्री एक मोठी बस होती चाळीस सीटर, शेवटच्या सीटवरती झोपली आणि मी तिच्या बाजूला बसलो होतो. आणि त्यावेळेला म्हणजे आम्ही अगदी घराच्या जवळ पोहोचलो होतो आणि त्या क्षणाला मी फक्त उठलो आणि माझ्या बायकोला विचारलं की आता आपण थोडंसं आधी उतरायचं का. ह्या क्षणामध्ये ड्रायव्हरच्या डोळ्यावरती एकदम लाईट आला आणि एक स्पीड ब्रेकर होतं आणि पुढे खड्डा होता. ती गाडी त्या तिघा याच्यामुळे गाडी इतकी जोरात उडाली आणि शेवटचं सीट आपल्याला माहिती, तर ती म्हणजे माझ्या डोळ्यासमोर ती झोपली असताना साधारण एक दोन ते तीन फूट उंच उडून ती डायरेक्ट जोरात पडली बसच्या याच्यावरती. म्हणजे हे जे होतं ते तो जो म्हणजे प्रसंग डोळ्यासमोर असला तरी अशा शहार येतं अंगावरती. मग त्या क्षणाला मी माऊलींना प्रार्थना केली, म्हटलं माऊली हिला वारीला येण्याची बुद्धी तुम्ही दिली आहे तर हिची काळजी तुम्ही घ्या. तर म्हणतात ना, जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव. आणि त्या माऊलीने पूर्णपणे तिची काळजी घेतली, म्हणजे तिला खरचटलं नाही आणि तिला आठवत सुद्धा नाही की मी पडली होती म्हणून. म्हणजे एवढं आपण म्हणतोय या वारीमध्ये आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींची म्हणजे अनुभूती येते, असे भरपूर हे झालं. मग आता यानंतर मी ठरवलं आपण ह्या कार्यासाठी आपण काय म्हणजे किती काय करू शकतो. मग नंतर मी एकच टप्पा करणार होतो, नातेपुते माळशिरस. मग त्या दिवशी ठरवलं की आपण पुढे सुद्धा प्रयत्न करू. मग आता वेळेवरती सुट्टीचा प्रॉब्लेम आला. मग मी माझी कंपनी चेन्नईमध्ये आहे, तर तिथं वारी हा प्रकार कोणाला माहिती नाही. मग त्यांनी मला विचारलं की म्हणजे हे काय वारी, वारीविषयी माहिती सांगितली आणि जसं एक थोड्या याच्यामध्ये विचारलं ते सांगितलं वारीचे वैशिष्ट्य काय, की सर्वात पहिले म्हणजे जे मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये डी ई I म्हणजे डायव्हर्सिटी, इक्विटी आणि इन्क्लुजन हे सगळे आमची वारी शिकवते. हे आमच्या वारीमध्ये हे सगळे, याच्यासाठी वेगळं काही करायची गरज नाही. याच्यात लहान मोठा, श्रीमंत गरीब, स्त्री पुरुष सगळे माऊली आहे, कोणालाही काहीही भेदभाव नाही. म्हणजे हे आमची वारी शिकवते. आणि दुसरं, आपण कोणत्याही देवाला जातो म्हणजे आपण म्हणतो आम्ही देवाला चाललोय, आणि वारी असे एकच असेल की ज्यामध्ये आता संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांच्यासारखे जे आपण देव, त्यांनी देवत्व प्राप्त केलं, हे देव देवाच्या भेटीला जातात, बाकीचे संत सुद्धा म्हणजे देव देवाच्या भेटीला जातात आणि यांच्या वारीमध्ये आपण चालतो, म्हणजे जे सगळे माऊली हे सुद्धा देव असतात, म्हणून आपण वारीमध्ये सगळ्यांना म्हणजे असं माऊली हे करतो. म्हणजे हे सांगितल्यानंतर माझी सुट्टी अप्रूव्ह. मग त्यानंतर माझा टप्पा झाला, व्यवस्थित झालं, म्हणजे अडी अडचणी येतात आणि सगळे माऊली समजून घेतात. पुढे हे झालं. आणि वारीमध्ये असं म्हणतात की आपल्याला शिकायला खूप मिळतं. तर पहिली एक गोष्ट होती की जेव्हा मी सुरू केला पहिला टप्पा, बॅग होती मोठी, बॅगमध्ये भरपूर सामान. दुसरा दिवस कळालं अरे याच्यातलं काय बऱ्याचशा गोष्टी गरजेच्याच नाहीये, अर्ध्या गोष्टी कमी झाल्या. असं करत करत चौथ्या दिवशी माझ्याकडे फक्त मोबाईल आणि ते प्लास्टिकचा कागद एवढंच होतं. मग हे जेव्हा मी हे करत होतो, आता ह्यात एक छोटीशी गोष्ट आहे, मग हे एक ज्येष्ठ वारकरी यांच्याशी आम्ही डिस्कशन चालू होतं. मग ते म्हणे की माऊली ही जी गोष्ट आहे ही आपल्या आयुष्यात खूप महत्वाची आहे. तर ती कशी की आयुष्यामध्ये मनामध्ये खूप बॅगेजेस ठेवून चालत असतो ज्याची काहीही गरज नाहीये. म्हणजे खूप गोष्टी असतात ज्यामुळे जर त्या बॅगेजेस आपण काढले, मन जर मोकळं आणि रिकामं ठेवलं तर आपल्याला आयुष्याचा खूप छान असा अनुभव घेता येईल. म्हणजे हा एक खूप मोठा असे म्हणजे छोट्या गोष्टीतून असा एक अनुभव शिकायला मिळाला. नंतर वारीमध्ये जसं आपले ज्ञानदा वारकरी संस्था असो, संत ज्ञानेश्वर महाराज म्हणजे पालखीचे पदाधिकारी असोत, त्याच्यानंतर तुकाराम महाराज संस्थेचे विश्वस्त आणि बाकी पण दिंडी क्रमांक पंचवीस आणि बाकी असंख्य मार वारकऱ्यांकडून खूप गोष्टी अशा म्हणजे शिकायला मिळाल्या. मग आतापर्यंत ठीक आहे, वारीमध्ये आपण चालतोय, आपण एक चांगलं कार्य म्हणून या कोऑर्डिनेशन टीमला मी जॉईन झालो होतो. मग आम्ही पंढरपूर पंढरपूरला पोहोचलो आणि जेव्हा नामदेव पायरीच्या समोर ही आपली जी सगळ्यांतर्फे ही कोऑर्डिनेटर ही जी वारी आहे, जे माऊली एक टप्पा केले किंवा काही जास्त टप्पे केले, त्या सगळ्या माऊलींतर्फे ही जी सेवा असो किंवा माऊलींचं जे कार्य असो, हे सगळं विठुरायाच्या रुक्मिणी मातेच्या चरणी अर्पण करायचं. तर त्यासाठी जेव्हा आम्ही नामदेव पायरीच्या इथे उभं राहिलो तेव्हा सगळ्या कोऑर्डिनेटर्सच्या डोळ्यातून आनंद अश्रू होते. म्हणजे असं म्हणतात या जगामध्ये हा जो एक दुर्मिळ आनंद होता तो आम्हाला त्या दिवशी मिळाला. आणि त्या दिवशी कळालं की जे आपण करत होतो त्या दिवसापर्यंत असं वाटत होतं हे कार्य आपण केलेलं आहे, हे मी केलं, ते मी नव्हतं केलं, हे जे विठू माऊलींनी आपल्याकडून हे करून घेतलेलं आहे. आणि त्या त्याचाच अनुभूती त्या दिवशी आम्हाला आली. म्हणजे हे एक आणि आणि आज हा कृतज्ञता सोहळा आहे आणि यामध्ये सगळं कोऑर्डिनेटर्स सगळ्यांनी खूप म्हणजे आपण सगळ्यांनी हे केलं, पण यामध्ये एक सर्वात महत्त्वाचा असं मी घटक आहे ज्यांचा आपण मला असं नमूद करावं असं वाटतं की माऊली जेवढे कोऑर्डिनेटर सगळे मेहनत करतात, पण त्यांच्या मागे त्यांचं जे कुटुंब असतं की जे सगळे घरामध्ये या सगळ्या गोष्टी हे करून म्हणजे कोऑर्डिनेटर्सला ते व्यवस्थित त्यांची सेवा देता येईल, मग त्यांची सुद्धा वती मी एक कृतज्ञता व्यक्त करतो की त्या कुटुंबाविषयी. आणि विठू माऊलीच्या चरणी फक्त एकच हे आहे की ही जी सेवा आहे आपल्या सर्वांकडून ही निरंतर होत राहावं. आणि आपण बरेचसे माऊली आहेत की त्यांनी आता आपण I T दिंडीतर्फे वारी केली, तर आपला माझं असे एक आव्हान आहे की आपल्या वतीने म्हणजे जे जे पण छोटंसं कार्य किंवा करता येईल आपल्याला एक कोऑर्डिनेटर्सची, कारण की आपण बघताय वर्षानुवर्ष आपल्या माऊलींची संख्या वाढते तर कोऑर्डिनेटर्सची गरज भासणार आहे. तर आपल्याकडून जे शक्य असेल ते सुद्धा आपण सर्वांनी या कार्यासाठी सेवा द्यावी अशी मी सगळ्यांना एक विनंती करतो. आणि सर्वात शेवटी एक विठू माऊली आणि रुक्मिणी मातेला एक असं हे करतो की ही सेवा अशीच घडत राहावं आणि हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. रामकृष्ण.
वा, अतिशय छान शब्दात हर्षल माऊलींनी त्यांचं मनोगत.